नमस्कार, मी kirtis recipe. तर आज मी तुम्हाला मिरची भजी बनवून दाखवणार आहे. अगदी झटपट, अगदी पाच मिनिटांमध्ये ही मिरची भजी बनवून तयार होते. तर तुम्ही जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी ही मिरची भजी एकदा बनवून बघा. तुम्ही या पद्धतीने एकदा जर बनवली ना तर तुम्ही नेहमीच बनवून खाल. तर खूप सोप्या अगदी महत्त्वाच्या दोन टिप्स सांगणार आहे. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन हे प्रेस करा. तर चला लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं बघा, मी इथं या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ही सिमला मिरची नाही आणि ज्वाला मिरची म्हणजे नाही, अशा म्हणजे तिखट मिरची पण नाही आणि बिना तिखटाची छोट्याल्या जी मिरची असतात तर त्यातली ही मिरची नाही आहे. तर ही मिरची ही मिरची भजी करण्यासाठीच ही सेपरेट म्हणजे ही मिरची मिळते. तर ही मिरची बघा दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली आणि कोरडी करून घेतली, सुती कपड्याने पुसून घेतली. आता नंतर याला आपल्याला सुरीच्या साहाय्याने असा थोडासा काप मारून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये जर जास्तच बी असेल ना तर आपल्याला बी जेवढं म्हणजे निघेल एवढं काढून घ्यायचं आहे. आता बघा अगदी थोडंसं बी निघलेलं आहे या मिरचीमधलं. तर आता मिरच्या आपल्याला बघा पूर्ण अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता याच्यावरून आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे आपल्याला हे मीठ या मिरच्याला चोळून घ्यायचं आहे. म्हणजे मिरची तळल्यानंतर आपल्याला ह्या मिरचीची चव एकदम अशी चवदार चविष्ट लागते. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा, तुम्ही एकदा काय नंतर परत परत बनवाल. तर चला आता आपण एका बाउलमध्ये बेसन पीठ घ्यायचं आहे. आता इथे एक मी मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अगदी दोन बोटाच्या दोन चिमूट म्हणजे हळद घालायची आहे, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि सर्वात सिक्रेट म्हणजे एक चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे. अगदी एक बोटाची चिमूट आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. आता याच्यामध्ये कोरडे जिन्नस आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत. हळद एकदम थोडीशीच घालायची आहे, कारण कसं नंतर तळल्यानंतर एकदम असा लाल कलर येतो. आता या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्याय घ्यायचं आहे. एकदम आपल्याला एकदा जास्त पाणी घालायचं नाही, पिठाचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला मिरची भजी बनवणार आहोत तर त्याच्यासाठी आपल्याला मिरची आपल्याला या बेसन पिठामध्ये बुडवून आपल्याला तळायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला हे बेसन पीठ तयार करायचं आहे. आता चांगलं आपल्याला हे असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे एका डायरेक्शनमध्येच, आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मस्त बघा पिठाची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते. आपल्याला जास्त पातळ नाही पाहिजे आणि जास्त घट्ट पण नाही पाहिजे. तर सेम बघा मी इथं पीठ जसं बनवलं आहे तर तशीच पिठाची कन्सिस्टन्सी हवी आहे. आता इकडे गॅस चालू करायचा. गॅस चालू करून आपल्याला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे.
आता मिरच्या तळण्यापुरता आपल्याला बघा कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं आहे आणि आता आपल्याला बघा तेल कडकडीत असं गरम झालं की लगेच आता आपल्याला मिरच्या या बेसन पिठामध्ये अशा बुडवायच्या आहेत. पूर्ण या मिरचीला पूर्ण असं बघा बेसन पीठ लागलं पाहिजे आणि नंतर आपल्याला ती मिरची अलगद अशी देठाला धरून उचलायची आणि तेलामध्ये तळण्यासाठी सोडायची आहे. जर तुम्ही पीठ जास्त जर पातळ केलं ना तर मिरचीला हे पिठाचं आवरण बसणार नाही, मग ते पीठ असं गळून खाली पडेल. आणि जर तुम्ही जास्त घट्ट जर पीठ ठेवलं ना तर मग काय होईल, जास्त पीठ मिरचीला लागेल आणि ती मिरची अशी म्हणजे मध्ये कच्ची राहील. आणि गॅसची फ्लेम आपल्याला जास्त वाढवायची नाही, मध्यम गॅसवरच आपल्याला ही मिरची जवळपास चार ते तीन ते चार मिनिट आपल्याला ही मध्यम गॅसवर एकदम अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. एकदम अशी बघा थोडीशी तांबूस रंगाची होईपर्यंत आपल्याला मिरची तळून घ्यायची आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम जास्त वाढवली ना तर मग काय होईल, वरतून तळल्यासारखी दिसेल आणि आतमध्ये कच्चीच राहील, मग ते आपल्याला खाताने व्यवस्थित लागणार नाही त्या मिरचीची चव. तर इथं पाहू शकतात बा बघा काय मस्त कुरकुरीत अशी इथं आपली मिरची तळून झालेली आहे. आता इकडे एका डिशमध्ये बघा टिश्यू पेपर टाकलेला आहे आणि त्याच्यावरून ही मिरची तळलेली काढून घ्यायची आहे. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलंय की नाही, नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा झटपट बनणाऱ्या कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये झटपट बनणाऱ्या युनिक अशा रेसिपी मी अपलोड करत असते, तर त्या पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून साईडची बेल आहे की नाही तर ती बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करायला अजिबात विसरू नका, म्हणजे सर्वात अगोदर मी रेसिपी अपलोड केलेल्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.